नमस्ते मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या श्री स्वामी या यूट्यूब चॅनलमध्ये. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आज आहे दर्श अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या. या दिवशी आपण काही उपाय करायचे आहे आणि हा उपाय मी या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर उपाय कोणता, तर 11 दिव्यांचा उपाय आपल्याला आजच्या दिवशी करायचा आहे. हे 11 दिवे लावले की लक्ष्मी मागे फिरत नाही व देवही प्रसन्न होतात. ज्या घरातील स्त्री दीप अमावस्येच्या दिवशी हे 11 दिवे लावते तिच्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होतं. दीप अमावस्या या दिवशी 11 दिव्यांचा गुप्त उपाय तुमचं घर पैशांनी भरवेल आणि आपण असं एक रहस्य उलगडणार आहोत ज्यामुळे तुमच्या 7 पिढ्यांवरील दारिद्र्य नष्ट होईल आणि तुमच्या घरामध्ये सतत पैसे आणि भरभराट, सुख, शांती नांदेल. आपण ऐकलेच असेल की दीप अमावस्याला लावलेले दिवे केवळ अंधारच दूर करत नाही तर घरातील दारिद्र्य, संकट, नकारात्मक शक्ती देखील ते नष्ट करत असतात. पण हे दिवे कुठे, कसे आणि किती लावायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. सगळ्यात आधी दीप अमावस्येच्या रात्री जे 11 दिवे लावायचे आहेत त्यामागील रहस्य आपण जाणून घेऊया. ही माहिती ऐकून किंवा अंमलात आणून तुमचं जीवनच बदलून जाईल. संपूर्ण व्हिडिओ बघा, कारण की शेवटी मी एक गुप्त रहस्य तुम्हाला सांगणार आहे जे तुम्हाला माहिती नसेल. दीप अमावस्येचं महत्त्व काय, तर दीप अमावस्या म्हणजे यापूर्वी या अमावस्याला वात पौर्णिमा असे म्हणून ओळखायचे. हा दिवस आध्यात्मिकदृष्ट्या शक्तिशाली असतो. अमावस्या म्हणजे अंधार आणि दीप म्हणजे प्रकाश. या दिवशी प्रकाशाचा उत्सव आपण साजरा करतो. वाईट शक्ती, भूतबाधा, दारिद्र्य, ग्रहदोष यांना नष्ट करण्याचा हा दिवस आहे. शास्त्रात सांगितले आहे की या दिवशी लावलेला प्रत्येक दिवा एक संकट दूर करत असतो. आता आपण जाणून घेऊया की दिव्यांचे 11 शक्तिशाली उपाय आपल्याला घरामध्ये कुठे कसे करायचे आहेत. तर सगळ्यात पहिला दिवा जो आपल्याला लावायचा आहे तो म्हणजे आपल्या देवघरामध्ये. यासाठी आपल्याला शुद्ध देशी तुपाचा वापर करायचा आहे.
जर कणकेचे दिवे तुम्हाला बनवता येत असतील तर तुम्ही कणकेचे दिवे बनवायचे आहेत किंवा कणकेचा दिवा जर तुम्हाला जमत नसेल तर आपल्याकडे जेही पितळेचे किंवा चांदीचे किंवा मातीची पंती ही तुम्ही वापरू शकतात. देवाला प्रथम आपल्याला हा दिवा अर्पण करायचा आहे. तुपाचा दिवा लावल्याने देवी प्रसन्न होतात. महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुपाचा दिवा वापरला जातो. घरामध्ये शांतता, समाधान आणि सकारात्मक ऊर्जा यामुळे वाढते. त्याच्यानंतरचा पुढचा दिवा आपल्याला लावायचा आहे तो आपल्या उंबरठ्याजवळ. उंबरठ्यावरचा दिवा म्हणजे ते एक संरक्षणाचं कवच म्हणून ओळखल्या जातं. बाहेरून येणारं नकारात्मक ऊर्जा तिथंच त्या दिव्यामुळे अडवली जाते. घरामध्ये शांती, समाधानी आणि एक सकारात्मक ऊर्जा या दिव्यामुळे मिळत असते. त्यामुळे दुसरा दिवा आपल्याला उंबरठ्यावर लावायचा आहे. तिसरा दिवा आपल्याला आपल्या तुळशीच्या रोपाजवळ लावायचा आहे. तुळशी ही देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यातील पाप नष्ट होतात व तुळशीपासून आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. तुळशीजवळ तुपाचा दिवा लावल्यामुळे घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. त्यानंतरचे पुढचे 4 दिवे घराच्या आपल्याला 4 कोपऱ्यांमध्ये लावायचे आहेत. घराच्या कोपऱ्यांमधून आपल्याला ऊर्जा मिळत असते. घरातले कोपरे हे एक ऊर्जा केंद्र म्हणून ओळखल्या जाते आणि घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये दिवे लावल्यामुळे वास्तुदोष नष्ट होत असतो. पुढचा दिवा लावायचा आहे आपल्याला स्वयंपाकघरात. स्वयंपाकघरात साक्षात तिथे अन्नपूर्णेचा वास असतो. स्वयंपाकघरापासूनच आपल्याला ऊर्जा मिळत असते. देवासाठी नैवेद्य किंवा आपण जो अन्न ग्रहण करतो तर स्वयंपाकघरातूनच ते बनवल्या जातं. त्यामुळे स्वयंपाकघरात एक दिवा लावायचा आहे. पुढचा दिवा लावायचा आहे तुम्हाला आपल्या पायऱ्यांजवळ लावायचा आहे, जी की घराची वाट प्रकाशमान ठेवते. पाहुण्यांवर सुद्धा त्याचा खूप शुभ प्रभाव पडतो. येणाऱ्या जाणाऱ्यांची नजर त्या दिव्यावर पडते. त्यामुळे बाहेरच्या माणसाची नजर आपल्या घरावर वाईट नजर लागत नाही. त्यामुळे पायऱ्यांजवळ आपल्याला दिवा लावायचा आहे. त्यामुळे वास्तुशुद्धी होते.
पुढचा दिवा लावायचा आहे आपल्याला आपल्या माठाजवळ म्हणजे आपल्या पिण्याच्या पाण्याजवळ लावायचा आहे. त्यामुळे जलतत्व जे असतात ते शुद्ध होत असतात. पुढचा दिवा आपल्याला घराच्या मध्यभागी म्हणजेच आपल्या हॉलमध्ये किंवा आपल्या लिव्हिंग रूममध्ये लावायचा आहे. तो म्हणजे आपला हॉल जो असतो तो एक आपल्या घराचं ते हृदय असतं. त्यामुळे आपल्या हॉलमध्ये मध्यभागी एक आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यामुळे घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येण्यास नक्कीच मदत होईल. त्यानंतरचा पुढचा दिवा आपल्याला अंगणात लावायचा आहे. जर तुम्हाला अंगण असेल तर अंगणात लावा किंवा जे फ्लॅटमध्ये वगैरे राहतात त्यांनी गच्चीमध्ये लावायचा आहे. त्यानंतरचा पुढचा दिवा तुम्हाला झाडाच्या मुळाजवळ लावायचा आहे. जे आपण झाडं लावलेली असतात ती झाडं म्हणजे साक्षात लक्ष्मीचंच रूप मानलं जातं. त्यामुळे झाडाच्या मुळाजवळ आपल्याला दिवा लावायचा आहे. दिवा लावताना ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि दिवा कधीही उजव्या हाताने लावायचा असतो. दिवा लावण्यापूर्वी हात पाय स्वच्छ धुवून शुचिर्भूत होऊन स्वच्छ कपडे घाला आणि उजव्या हाताने दिवा लावा. दिवा लावताना कधीही पायामध्ये चप्पल घालू नका. यानंतरचा पुढचा आणि एक महत्त्वाचा उपाय म्हणजे घराच्या आपल्या घराच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यामध्ये म्हणजे घराचा जो दक्षिण दिशा असते आणि पश्चिम कोपरा असतो त्या कोपऱ्यात आपल्याला दिवा लावायचा आहे. एक चांदीचा किंवा तुमच्याकडे जोही अवेलेबल असेल मातीचा किंवा पितळेचा दिवा घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये जोड वात टाकायची आहे, म्हणजेच 2 वाती टाकायच्या आहेत आणि तिळीच्या तेलाचा आपल्याला हा दिवा लावायचा आहे. त्याच्याखाली तुम्ही चांदीची प्लेट किंवा चांदीची प्लेट नसेल तर स्टीलची प्लेट त्याखाली ठेवायची आहे. आणि दिवा लावताना ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा उच्चार तुम्हाला करायचा आहे. हा एक खूप प्रभावी आणि असर दाखवणारा उपाय आहे. यामुळे तुम्ही जे कर्मबंधनात आपली जे कर्म केलेले असतात, वाईट कर्म केलेले असतात, त्यामध्ये नक्कीच घट होते. खूप हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय तुम्ही नक्की करा. यामुळे घरातील भांडणं थांबतात, घरातील आजार कमी होतात, घरातील जी ही नकारात्मक ऊर्जा असते ती कमी होण्यास मदत होते आणि एक आत्मिक शक्ती आपल्या घरामध्ये तयार होते. ज्याही घरामधील स्त्री अशा प्रकारचे 11 दिवे दीप अमावस्येच्या रात्री लावते त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते आणि देवी देवताही घरामध्ये खुश होतात आणि त्या घरामध्ये कसलीही कमी राहत नाही. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.